नमस्कार व्यावसायिक मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खास ज्यांना पार्ट टाईम homework करायचे आहे त्यांच्यासाठी आहे. तर हा एक मोबाईलवर काम करण्यासाठीचा बिझनेस आहे, जो की तुम्ही करून दिवसाला 1 ते 2 हजार रुपये कमवू शकता. डेली 2 तास काम केले तर तुम्ही साधारणतः 2 ते 6 हजारापर्यंत इन्कम जनरेट करू शकता. तर हे काम करण्यासाठी तुमच्याकडं मोबाईल, इंटरनेट आणि 2 तास वेळ हवा आहे. हे जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही नक्की हे काम करू शकता. तर घरात बसून बाहेर न जाता तुम्ही हे काम करू शकता. ही गव्हर्मेंट रजिस्टर्ड कंपनी आहे. हिचे GST आणि उद्यम आधार आत्ता सध्या अवेलेबल आहे. तर हे कोर्सेस अगदी 500 रुपयापासून स्टार्ट होतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 375 रुपये मिळतात. तर हे बघा, अशा पद्धतीने अगदी तुम्ही 500 रुपये भरून जॉईन केलं तर तुम्हाला साधारणतः 350 मिळतात. असेच वेगवेगळे टप्पे आहेत ज्यामध्ये तुम्ही जॉईन करून इन्कम कमवू शकता, ज्यामध्ये आत्तापर्यंत भरपूर लोकांनी इन्कम जनरेट केलेलं आहे. तर हे आहे आपले ऑनलाईन काम. ऑनलाईन काम करण्यासाठी वेगवेगळे कोर्सेस आहेत. गोल्ड आहे, सिल्वर आहे, प्लॅटिनियम आहे. याच्यामध्ये तुम्हाला 499मध्ये कॅनवा मिस्ट्री आणि इंस्टाग्राम हे तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. तर ते तुम्ही कोर्स शिकून चांगल्या प्रकारे इन्कम जनरेट करू शकता. त्यामध्ये तुम्ही फेसबुक यूज करत असाल तर फेसबुकला स्टेटस वगैरे ठेवून फेसबुकद्वारे तुम्ही आपले रेफरल जनरेट करू शकता आणि त्यातून तुम्हाला चांगला इन्कम जनरेट होतो. तर फेसबुकमध्ये तुम्ही पोस्ट देखील टाकू शकता. तसंच तुम्ही जर इंस्टाग्राम वापरत असाल तर इंस्टाग्रामला तुम्ही रील्स वगैरे टाकून पोस्ट शेअर करू शकता आणि त्यावरून तुम्हाला जे रेफरल मिळतील, म्हणजेच थोडक्यात तुम्ही डिजिटल ॲफिलिएट मार्केटिंग करू शकत असाल तर हे काम तुमच्यासाठी आहे. हे काम अतिशय सोपे आहे. दिवसातून फक्त 2 तास केव्हाही, कधीही, कुठेही देऊ शकता. तसेच तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमधील व्हॉट्सअप नंबरला स्टेटस ठेवून तुम्ही यामध्ये जॉईन करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या इन्कम जनरेट करू शकता. हे डिजिटल कोर्स स्किल शिकण्याची काम आहे, ज्यामध्ये तुम्ही रेफरल देऊन किंवा ॲफिलेट मार्केटिंग करून कोर्स देत असता आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला त्यांनी जॉईन केल्यानंतरनं तुम्हाला पैसे मिळत असतात. अशा प्रकारे तुम्ही जर काम करत राहिला तर तुमचे इन्कम खूप जनरेट होऊ शकते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की.